नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसणारे हे सीताफळाचं झाड आहे. 4 वर्षापूर्वी लावलेले झाड, याला मागील 2 वर्षापासून चांगल्या प्रकारे फळे येत आहेत. हे बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट अशी साईजसुद्धा आलेली आहे आता. मित्रांनो, अशी साईज येण्यासाठी तसेच चांगले सेटिंग होण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे झाड पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, म्हणजेच सेंद्रिय आहे. याला कोणत्याही रासायनिक खत आणि औषध फवारणी मी केलेली नाही. फक्त उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस याची टाचणी करतो आपण, आणि छाटणी तर मी काही केली नाही, पण उन्हाळ्यामध्ये याला 2 टोपले खत आणि 2 लिटर गोमूत्र असे याला ड्रीपमधून सोडलेलं आहे मी. त्यामुळे याची चांगल्या प्रकारे फळधारणा होऊन चांगली सेटिंग झाली. यावर्षी थोडंसं तापमान जास्त असल्यामुळे फुलाची गळ झाली आणि त्यामुळे थोडेसे फळधारणा ही कमी झाली. तरी पण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती चांगल्या प्रकारे ही झालेली आहे. मध्यंतरी थोडीशी विरळणी केल्यामुळं फळांना साईजसुद्धा चांगल्या प्रकारे आली. मित्रांनो, तुम्ही गोल्डन सीताफळाबद्दल ऐकलंच असेल, पण हे पूर्णतः गावरान फळ गोल्डन सीताफळापेक्षा पण चविष्ट असते. हे पूर्णतः गावरान वाणाचं हे सीताफळ आहे आणि याची सेटिंग, साईज तसेच चवसुद्धा एकदम वेगळी आहे. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तसेच मित्रांनो, तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की यामध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव होतो प्रामुख्याने, पांढरी माशी. तर त्यासाठी तुम्हाला केमिकल औषध फवारायचे नसल्यास तुम्ही फक्त नीम अर्क सुरुवातीपासून फवारला त्यावर की त्याच्या जास्त कडवटपणामुळे मिलीबगचा प्रादुर्भाव होत नाही आणि आपले सीताफळ देखील चांगले राहतात. हे बघा, हे सीताफळाचं माझं दुसरं झाड आहे आणि याचीसुद्धा सेटिंग किती जबरदस्त प्रकारे झालेली आहे. बघू शकता तुम्ही कशा वाकून गेल्या आहे फांद्या फळांमुळे. अगदी खालच्या फांदींपासून ते अगदी शेंड्यापर्यंतच्या फांद्यांना अशीच जबरदस्त सेटिंग ही झालेली आहे आणि त्यामुळे हे झाड पूर्णतः वाकून गेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, फळांची साईजसुद्धा एकदम व्यवस्थित आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.